मी आज तुम्हाला पुतळाबाईंविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. जगदंब. आम्ही पुतळाबाई, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या आम्ही तिसऱ्या धर्मपत्नी व शिवरावसाहेबांच्या आम्ही सुनबाई. मूळच्या आम्ही पालकर घराण्याच्या. आमचा जन्म तेथेच झाला, लहानाचे मोठेही तेथेच झालो. आमचे बंधू नेताजी पालकर. अवघ्या स्वराज्याच्या साक्षीने आमचा विवाह छत्रपती शिवरायांशी झाला. आम्हाला मूल नव्हते, पण शंभूबाळाने आम्हाला आईपणाचा अनुभव दिला. सैराणी गेल्यानंतर महाराजांनी आमच्याकडून एक वचन मागितले, शंभूबाळा शंभूराजांचा सांभाळ करा. ते आम्ही आनंदाने स्वीकारले. त्यामध्ये धा त्यामध्ये आम्हाला धाराऊंची अगदी मैत्रिणीसारखी साथ मिळाली. शिवरायांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांना साथ दिली. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.